सातारा शहरातील गुलबार हॉटेलवर आज दुपारी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी मोठी कारवाई केली होती. गेले 5 ते 6 वर्षापासून पालिकेचा 29 लाख रुपयांचा कर थकल्याप्रकरणी हॉटेल सील करण्यात आले होते. मात्र सायंकाळी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी हॉटेल मालकावर मेहरबान होत हॉटेलचे सील तोडले. याबाबत विचारणा केली असता हॉटेलमधील एका ग्राहकाचे सामान काढण्यासाठी हे सील तोडण्यात आले आहे, असे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु एकदा सील केलेले हॉटेल उघडण्याचे कोणतेही निदर्शन नसताना हॉटेल कसे उघडले गेले? हॉटेल उघडण्यासाठी कोणाचे आदेश होते? पालिकेच्या अधिकाऱ्यांना असे सील तोडता येते का, असा प्रश्न सामान्य सातारकर विचारत आहेत. याबाबत हॉटेल उघडणाऱ्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करा, अशी मागणी करत सातारा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अशोक मोने आक्रमक झाले आहेत.
सील केलं होतं हॉटेल, पुन्हा काय खोललेलं आहे? सील केलं होतं ना?
नाही, कस्टमर एक राहिले होते त्याच्यासाठी.
अच्छा.
त्याला आम्ही हे लावलं नव्हतं, फडकं वगैरे लावलं नव्हतं.
अच्छा, ठीक.
ते कस्टमर बॅगच फक्त, बाकी नाही.
बॅगच काढायचे फक्त.
आज नगरपालिकेची परिस्थिती जर बघितली तर आर्थिकदृष्ट्या इतकी बेकार आहे आणि ही बेकार असतानासुद्धा नगरपालिका चांगल्या प्रकारे वसुली करत नाही आणि वसुली करत असताना असे जर अडथळे येत असतील आणि केलेलं सील जर तोडत असतील तर हे कितपत योग्य आहे, हा याचा विचार सातारकरांनी करावा आणि नगरपालिकेने प्रशासनानं हा कुणालासुद्धा पाठीशी घालू नये आणि जर घालत असतील तर योग्य नाही. ज्या अधिकाऱ्यांनी सील केलं होतं आणि ज्या अधिकाऱ्यांनी सील तोडलं ह्या अधिकाऱ्यांच्यावर जरूर ती कारवाई झाली पाहिजे आणि ही मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष घालून ही कारवाई जर नाही केली तर अन्यथा सातारकरांना अन्याय होईल. बाकीचे मोठे झेंडं यांची सील तोडून तुम्ही ते त्यांना परत वापरण्यासाठी देत आहे आणि लहान लहान जे घरं असतील, जे गोरगरीब असतील यांची सील करताय, याचा कुठं तरी न्याय लोकांना मिळाला पाहिजे.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.